नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव, पण किती? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आता किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये 1 ऑक्टोबर नंतर 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव, पण किती? या पण कितीचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव, पण किती? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव 100% वाढणार, पण किती? या पण कितीचं उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या मागणी पुरवठ्याची देशातील व आंतरराष्ट्रीय बाजारातील स्थिती काय आहे आणि सरकारची अशी कोणती धोरणं आहेत की ज्याचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती भविष्यात होणार आणि या परिणामानंतर सोयाबीनचा बाजारभाव 1 ऑक्टोबर नंतर 100% वाढणार, पण किती? या प्रश्नाचं उत्तर आपणास या ठिकाणी मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशामध्ये बाजारभाव पातळी किती आहे मित्रांनो? तर जवळपास आपल्याला या ठिकाणी मागच्या 4-8 दिवसामध्ये मोदी सरकारचे जे ऐतिहासिक निर्णय झाले त्यापैकी एक म्हणजे कच्च्या खाद्यतेलाचा आयात शुल्क मोदी सरकारने 20% वाढवले. याचा इम्पॅक्ट झाला, बाजारभावात 400-500ची तेजी आली, बाजारभाव सध्या 4700 पर्यंत पोहोचला.
आता 1 ऑक्टोबर नंतर असं काय घडणार आहे की ज्यामुळं बाजारभावातील ही तेजी कायम राहणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर लक्षात घ्या की परतीचा पाऊस. आता विशाखापट्टणमजवळ काय झाले मित्रांनो, एक कमी दाबाचं तीव्र क्षेत्र निर्माण झाले. जसं मागच्या आपण सप्टेंबर महिन्यात बघितलं 1-2 तारखेला धुमाकूळ घातला पावसानं, तर तसंच मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जे आहे तर पाऊस हा सोयाबीन कापणी करत असताना अडचण निर्माण करताना दिसू शकतो. फक्त हे आपल्या महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि राजस्थान या तिन्ही महत्त्वाच्या सोयाबीन उत्पादक राज्यामध्ये हे होणार आहे आणि कुठेतरी क्वालिटीचा इश्यू निर्माण होणार आहे मित्रांनो. आणि याचा कुठंतरी आधार आपल्याला 1 ऑक्टोबर नंतर मिळणार. आणि हे होतंय ना होतंच तर मित्रांनो अमेरिकेमधील व्याजदरात कपात झाली, बरोबर आहे, याचाही जो सकारात्मक परिणाम आहे तो 1 ऑक्टोबर नंतर आपल्याला दिसेल. आणि त्याचबरोबर मित्रांनो मोदी सरकारची सोयाबीन महाखरेदी जी आहे ती 15 ऑक्टोबर नंतर सुरू होणार आहे, त्याचाही कुठंतरी सकारात्मक परिणाम 1 ऑक्टोबर नंतर दिसणार आहे. या परिणामांमुळे सुरुवातीच्या स्टेजमध्ये आपल्याला 200 ते 300 तेजी 1 ऑक्टोबर नंतर दिसणार आहे. आणि लक्षात घ्या, ही तेजी कंटिन्युअस तुम्हाला वाढत जाताना दिसणार आहे. महिना अखेरीपर्यंत सोयाबीनचा भाव 500-600 वाढला आणि जर चांगली परिस्थिती आली तर 5,500पर्यंत पोहोचला तरी आश्चर्य वाटायला नको. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण किती? या प्रश्नाचं उत्तर आहे की 1 ऑक्टोबरनंतर सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला 300 रुपयानं वधारताना दिसू शकतो, पण यातील तेजी ही कायम राहणार आणि बाजारभाव पातळी आपल्याला नक्की 5000 पार जाताना दिसणार आहे. तर मित्रांनो ही संपूर्ण माहिती, संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आणि भविष्यात आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये बाजारभाव कसे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असणार लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.